श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की या अनंत विश्वात जिथे सर्व काही एक रहस्य आहे, तिथे कोणत्या तरी अदृश्य शक्तीचा हात आहे? आपण ज्या शक्तीला देव म्हणतो ती प्रत्येक कणात सर्वत्र असते. बऱ्याचदा आपल्याला असे वाटते की सर्व काही आपल्या नियंत्रणात आहे, पण सत्य हे आहे की त्याच्या इच्छेशिवाय पानही हलू शकत नाही. आयुष्यात अनेक वेळा असे क्षण येतात जेव्हा आपण अडचणींनी वेढलेले असतो, पण मग एखाद्या चमत्काराप्रमाणे सर्व काही ठीक होते. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला प्रत्येक संकटापासून वाचवते? जर हो, तर तुम्ही एकटे नाही आहात. खरं तर काही लोक खूप खास असतात ज्यांच्यावर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. असे लोक सामान्य नसून देवाने निवडलेले असतात. श्रीकृष्णाच्या मते हे खास लोक कोण आहेत? भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की प्रत्येक मनुष्य जन्माला येतो तो एका उद्देशाने. 84 लाख जन्मांपैकी मानवी जन्म हा सर्वोत्तम आहे. पण प्रत्येक व्यक्ती सामान्य नसते. काही लोक असे असतात जे जन्मतः 7 दैवी गुणांसह जन्माला येतात, जे त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवतात. हे गुण हळूहळू त्यांच्या व्यक्तिमत्वात विकसित होतात आणि एके दिवशी तो जगात स्वतःची ओळख निर्माण करू शकतो. तुमच्यातही काही अलौकिक शक्ती आहे का? बऱ्याचदा आपल्याला वाटते की आपण सामान्य माणसे आहोत, आमच्यात असे काय खास आहे? पण जर तुम्हाला कधी विनाकारण एखाद्या मोठ्या संकटातून वाचल्यासारखे वाटेल असेल किंवा वारंवार मृत्यूपासून वाचला असाल, तर समजून घ्या की कोणीतरी तुमचे रक्षण करत आहे. ही तीच दैवी शक्ती आहे जी तुमच्यासोबत नेहमीच राहते. तुमचा विश्वास असो वा नसो, ही चिन्हे दाखवतात की तुम्ही सामान्य नाही आहात, ते देवासाठी खास आहेत. आता प्रश्न असा आहे की तुम्हाला कसे कळेल की तुम्ही देखील अशा भाग्यवान लोकांमध्ये आहात ज्यांना देवाचे विशेष आशीर्वाद आहेत? तर मित्रांनो, आज मी तुम्हाला 9 चिन्हे सांगणार आहे जी दर्शवतात की तुम्ही एक सामान्य व्यक्ती नाही, तर देवाने निवडलेले आहात. हे संकेत तुमच्या आयुष्यातही दिसू शकतात. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पहिले लक्षण म्हणजे अढळ निष्ठा आणि अढळ विश्वास. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की खरा मानव तोच असतो जो आपले सर्व काम पूर्ण निष्ठेने आणि समर्पणाने करतो. त्याच्यासाठी हवामानाची उष्णता किंवा थंडी, जीवनातील आनंद किंवा दुःख काहीही महत्त्वाचे नाही. परिस्थिती कितीही कठीण असो, त्याच्या मार्गात कितीही अडचणी आल्या तरी तो कधीही त्यांच्या मार्गापासून विचलित होत नाही. लोक त्याच्याबद्दल चांगले म्हणत किंवा वाईट, तो फक्त त्याचे काम करत राहतो, कारण त्याचा स्वतःवर आणि देवावर पूर्ण विश्वास आहे. त्याला माहीत आहे की कठोर परिश्रम आणि खऱ्या समर्पणाने केलेले प्रत्येक काम एक दिवस नक्कीच फळ देईल.
हीच अढळ निष्ठा आणि अढळ श्रद्धा त्याला गर्दीपासून वेगळे करते. असे लोक देवासाठी सर्वात खास असतात, कारण ते परिस्थितीसमोर कधीही हार मानत नाहीत. तर विचार करा, तुमच्यातही हा गुण आहे का? तुम्हीही प्रत्येक परिस्थितीत तुमच्या कृतींवर ठाम राहता का? जर हो, तर समजून घ्या की तुम्हीही देवाने निवडलेले आहात. दुसरी टीप म्हणजे कधीही कोणाबद्दल वाईट बोलू नका. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो कधीही इतरांबद्दल वाईट बोलत नाही तो खरोखरच सर्वोत्तम असतो. आजच्या काळात जेव्हा लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून इतरांवर टीका करायला लागतात, गप्पा मारतात किंवा एखाद्याला कमी लेखण्यात व्यस्त असतात, अशा वातावरणातही जो माणूस नेहमी इतरांबद्दल चांगले विचार करतो तोच खरा देवाचा भक्त असतो. अशा लोकांना त्यांच्या कमतरतांपेक्षा इतरांचे चांगले गुण पाहायला आवडतात. त्यांना माहीत आहे की दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून माणूस पुढे जाऊ शकत नाही आणि खरा आनंदही मिळवू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती इतरांच्या वाईटापासून दूर राहतो त्याला जीवनात खरे यश आणि आदर मिळतो. तर विचार करा, तुम्हीही अशा लोकांपैकी एक आहात का जे सर्वांसाठी चांगले विचार करतात? जर हो, तर माझ्यावर विश्वास ठेवा, देवाची कृपा नेहमीच तुमच्यासोबत असेल. लक्षात ठेवा, वाईट नाही तर चांगुलपणा पसरावा, हीच खरी महानता आहे. तिसरे चिन्ह म्हणजे भक्तीत बुडलेले मन. मित्रांनो, ज्यांच्या हृदयात खरोखरच देवाची उपस्थिती आहे ते त्यांच्या दैनंदिन कामातून वेळ काढतात आणि देवाची भक्ती, उपासना आणि नामस्मरणात रमतात. त्याच्यासाठी देव फक्त एक कल्पना नाही तर एक जिवंत अनुभव आहे. एक अशी शक्ती जी त्यांच्या भोवती नेहमीच एक पवित्र वर्तुळ राखते. असे लोक प्रत्येक आनंदी परिस्थितीत देवाचे स्मरण करतात आणि कधीही देवाचा अपमान करत नाही. त्यांच्या श्रद्धा वेगळ्या आहेत. आयुष्यात कोणतीही वादळे आली तरी त्यांचे मन देवावर केंद्रित राहते. हे खऱ्या भक्तीचे लक्षण आहे आणि असे लोक खरोखरच देवाचे सर्वात प्रिय असतात. श्रीकृष्ण म्हणतात की चौथे लक्षण म्हणजे करुणा आणि सेवेची भावना. समाजाप्रती असलेले आपले कर्तव्य समजून घेणारा माणूस गरजूंना मदत करतो. संकटात सापडलेल्या लोकांची, गरीब, असहाय्य वृद्धांची आणि प्राण्यांची आणि पक्ष्यांची सेवा करतो. तो मानवांमध्ये सर्वोत्तम आहे. असे लोक कधीही कोणालाही लहान किंवा कनिष्ठ मानत नाहीत किंवा ते कोणालाही तुच्छ मानत नाहीत. त्यांच्यासाठी प्रत्येक सजीवात देवाचा अंश आहे आणि हा विचार मनात ठेवून तो सर्वांना मदत करतो. जो इतरांसाठी सत्कर्म करतो आणि त्यांना सत्कर्म करण्यास प्रेरित करतो तोच खरोखर देवाच्या कृपेला पात्र असतो.
पाचवे लक्षण, न्याय आणि निपक्षपातीपणा. खरा भक्त तो असतो जो कधीही कोणावर अन्याय करत नाही. तो दुसऱ्यांची संपत्ती हडप करत नाही, असहाय्यतेचा फायदा घेत नाही आणि कोणाच्याही उपजीविकेचे नुकसान करत नाही. असा व्यक्ती केवळ स्वतः प्रामाणिक राहतोच असे नाही, तर समाजात न्याय आणि सत्याचे उदाहरण बनतो. श्रीकृष्ण म्हणतात की जो माणूस निष्पक्ष, न्यायी आणि सर्वांशी दयाळू असतो तोच या जगात एकमेव असतो. एखाद्याला खरी कीर्ती आणि देवाचे प्रेम मिळते. सहावे चिन्ह, भविष्याची पूर्वसूचना आहे. मित्रांनो, या जगात असे खूप कमी लोक आहेत जे येणाऱ्या काळाचा आधीच अंदाज घेऊ शकतात. जर तुम्हाला अचानक अस्वस्थ वाटू लागले किंवा तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय असे वाटत असेल की काहीतरी मोठे घडणार आहे, तर समजून घ्या की ही सामान्य गोष्ट नाही. बऱ्याच वेळा तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या वातावरणात विचित्र बदल जाणवतात किंवा निसर्गात काही चिन्हे दिसतात जी तुम्हाला सावध करतात. हीच शक्ती देवाच्या खास लोकांना मिळते. भविष्याची एक झलक जेणेकरून तुम्ही वेळीच सावध राहू शकाल अशी पूर्वसूचना असणे हे एक लक्षण आहे की तुमच्याभोवती काही दैवी शक्ती नेहमीच तुमचे रक्षण करत असते आणि तुम्हाला मार्गदर्शन करत असते. सातवे चिन्ह, दिव्य सुगंधाचा अनुभव. तुम्हाला कधी अचानक फुले, अगरबत्ती, कापूर किंवा कापूरसारखे पवित्र वास तुमच्या आजूबाजूला विनाकारण जाणवले आहेत का? जर हो, तर हे जाणून घ्या की ही साधी बाब नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा असा दिव्य सुगंध एखाद्या व्यक्तीभोवती सतत तरंगत असतो तेव्हा तो देवाच्या उपस्थितीचे आणि देवदेवतांच्या आशीर्वादाचे लक्षण असतो. या सुगंधांमुळे तुम्हाला असे वाटते की देव प्रत्यक्ष क्षणी तुमच्यासोबत आहे. मी तुझे रक्षण करतोय आणि माझ्या आशीर्वादाने तुला विढवतोय. आठवे चिन्ह म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर जागे होणे. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये ब्रह्ममुहूर्ताचा काळ सर्वात पवित्र आणि शुभ मानला जातो. यावेळी संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आणि देवतांची उपस्थिती जाणवते. यावेळी बहुतेक लोक गाढ झोपेत असतात, पण जर ब्रह्ममुहूर्तावर दररोज तुमची झोप आपोआप उघडत असेल तर समजून घ्या की ही सामान्य गोष्ट नाही, तर एक अलौकिक संकेत आहे. असे लोक केवळ शारीरिकदृष्ट्या निरोगी राहतात असे नाही, तर त्यांचे मन देखील नेहमी शांत आणि आनंदी राहते. त्यांची बुद्धिमत्ता तीक्ष्ण आहे. ते वादांपासून दूर राहतात आणि प्रत्येक परिस्थितीत संयम राखतात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की ब्रह्ममुहूर्तावर जागे होणारे लोक आयुष्यात कधीही हार मानत नाहीत, कारण देवाची शक्ती त्यांना स्वतः प्रेरणा देते. जर तुमच्यासोबतही असे घडले तर माझ्यावर विश्वास ठेवा, देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत.
नवीन चिन्ह, भक्तिगीत किंवा कथाकथनात मग्न होणे. तुम्हाला कधी असे वाटले आहे का की जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा कोणत्याही धार्मिक स्थळी भजन, कीर्तन किंवा कथा ऐकण्यासाठी जाता तेव्हा तुमचे मन त्यात पूर्णपणे बुडून जाते? तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या परिस्थितीची काळजी नाही, तसेच कोणत्याही सांसारिक गोष्टी मला त्रास देत नाहीत. फक्त शुद्धतेची भावना असते. कधी शंखांचा, कधी बासरीचा, कधी मंदिरातील घंटांचा दिव्य आवाज तुमच्या कानात घुमू लागतो. असे लोक जे पूर्णपणे भक्तीत बुडून जातात ते खरोखरच देवाच्या खूप जवळ आहेत आणि त्यांचे मन आणि मेंदू नेहमी शांत राहतो. ते सत्य आणि सद्गुणांच्या मार्गापासून कधीही विचलित होत नाहीत. त्यांच्या आत एक दिव्य आनंद असतो जो त्यांना प्रत्येक परिस्थितीत आनंदी आणि समाधानी ठेवतो. अशा लोकांना समाजात नेहमी आदर आणि सन्मान मिळतो, कारण त्यांच्यामध्ये देवाचे विशेष आशीर्वाद असतात. देवाच्या विशेष कृपेची आणखी चिन्ह. नंबर 10. एकटेपणा आवडणे पण दुःख वाटत नाही. असे लोक जे देवाच्या कृपेला पात्र असतात त्यांना एकटं राहणं त्रासदायक वाटत नाही. त्यांना आतून शांती मिळते. हे एकटेपण त्यांच्यासाठी स्वतःसोबत जोडणं असतं. नंबर 11. सहानुभूतीची तीव्र भावना. तुम्ही इतरांच्या वेदना लवकर समजू शकता. जर कोणीतरी दुःखी असेल तर त्याच्या भावना तुमच्या मनात गहिवर निर्माण करतात का? ही भावना दर्शवते की तुमच्यात दैवी करुणा आहे. नंबर 12. स्वप्नांमधून संदेश मिळणे. अनेकदा दैवी शक्ती स्वप्नांमधून आपल्याला मार्गदर्शन करते. कधी एखादी गोष्ट स्वप्नात दिसते आणि काही दिवसात ती खरी ठरते. ही एक इशाऱ्याची आणि दैवी मार्गदर्शनाची खूण आहे. नंबर 13. चमत्कारांचा अनुभव. कधी तुम्हाला वाटलं आहे का की एखाद्या वेळी जे शक्य नव्हतं ते अचानक झालं? अशा चमत्कारांना विज्ञानाने उत्तर मिळत नाही, पण तुमच्यावर असलेल्या दैवी संरक्षणाचा तो अनुभव असतो. नंबर 14. तुम्ही इतरांना शांतता देता. तुमच्याशी बोलल्यावर इतरांना बरे वाटते, त्यांना समजून घेतल्यासारखे वाटते. ही तुमच्या आत असलेल्या दिव्य ऊर्जेची खूण आहे. नंबर 15. संकटातही समाधान वाटणे. कधीही आयुष्यात संकट आली तरीही तुमचा आत्मा शांत राहतो. याचा अर्थ तुमचं अंतरंग अत्यंत मजबूत आहे आणि देवावर तुमचा विश्वास तुमच्या मनाला स्थिर ठेवतो. नंबर 16. तुमच्यावर लहान वयातच जबाबदाऱ्या आल्या. अनेकदा देव निवडलेल्या लोकांना लहान वयातच परीक्षांमधून नेतो, कारण त्यांना भविष्यात काही मोठं करण्यासाठी तयार केलं जातं. नंबर 17. दानधर्म आणि निष्काम कर्मामध्ये आनंद मिळतो.
जेव्हा तुम्ही कुणाला मदत करता आणि त्यातून अपेक्षा नसतानाही समाधान मिळतं, तर समजा की तुमचं कर्मयोगाशी नातं आहे. हे एक अत्यंत दिव्य लक्षण आहे. नंबर 18. तुमचं हृदय क्षमाशील आहे. तुम्हाला दुखावणाऱ्या लोकांनाही तुम्ही सहज माफ करता, कारण तुमचं मन दया आणि समजुतीने भरलेलं असतं. नंबर 19. नैसर्गिक नेतृत्व गुण. ज्यांच्यावर देवाची विशेष कृपा असते त्यांच्यात नैसर्गिकपणे नेतृत्व गुण असतात. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतात, सल्ला विचारतात आणि त्यांचे मार्गदर्शन मानतात. ते नेहमी इतरांच्या भल्यासाठी पुढे येतात. नंबर 20. अनाकलनीय ऊर्जा आणि प्रेरणा. कधीकधी त्यांना नक्की उगम समजत नाही, पण अशी ऊर्जा येते की काम लवकर पूर्ण होतं. अशी प्रेरणा ही अंतर्मनातून येणारी आणि दैवी शक्तीने पोचलेली असते. नंबर 21. संयम आणि सहनशक्ती. अगदी कठीण प्रसंगातही शांत राहण्याची आणि सहन करण्याची क्षमता दैवी असते. ज्यांच्यावर देवाची कृपा असते ते लवकर रागवत नाहीत आणि प्रत्येक संकटाला शांतपणे सामोरे जातात. नंबर 22. लहान लहान गोष्टीत आनंद शोधणे. देवाच्या निवडलेल्या लोकांचा आनंद बाह्य गोष्टींवर अवलंबून नसतो. त्यांना निसर्ग, सूर्योदय, पक्ष्यांचे आवाज, वाऱ्याचा स्पर्श यांमध्येही आनंद मिळतो. नंबर 23. वारंवार एकच देवनाम किंवा मंत्र ऐकून येणे, भास होणे. कधीकधी तुम्हाला शांतपणे बसताना एखादा विशिष्ट मंत्र मनातच चालू आहे किंवा नकळत देवाचं नामस्मरण होतं, तर ही तुमच्या आत्म्याची दैवी शक्तीही असलेली सततची जुळवणूक आहे. नंबर 24. आध्यात्मिकतेकडे झुकावं लहान वयापासून. काही मुलं लहानपणापासूनच मंदिरात रमतात, भजनात, कथांमध्ये रस घेतात. त्यांचं मन सहजच देवाकडे खेचतं. ही जन्मसिद्ध दैवी ओढ असते. नंबर 25. वारंवार संख्यात्मक चिन्ह दिसणं, जसे 11 11, 777, 108. या प्रकारचा अनुभव तुम्ही घेतला आहात का? काही विशिष्ट संख्या सतत दिसत असतील तर त्याला एंजल नंबर्स असं म्हणतात. या संख्या दिव्य संदेश वाहून आणतात, मार्गदर्शन आणि सुरक्षा देतात. नंबर 26. आत्म्याच्या पुनर्जन्माची जाणीव किंवा पूर्वजन्माचे संकेत. कधी तुम्हाला असं वाटत आहे का की ही जागा मी आधी पाहिली आहे किंवा या व्यक्तीला मी ओळखतो पण कधी भेटलो नाही? हे संकेत पूर्वजन्माशी जोडलेले असतात. दैवी आत्म्यांमध्ये ही जाणीव अधिक तीव्र असते. नंबर 27. मृत्यूच्या अनुभवातून बाहेर पडणे. जे लोक मृत्यूच्या छायेतून वाचतात आणि नंतर त्यांचं जीवन बदलतं, अशा व्यक्ती विशेष कार्यासाठी निवडले जातात. देव त्यांना पुन्हा संधी देतो. नंबर 28. तुमच्यासोबत राहणाऱ्या लोकांचं आयुष्यही सुधारतं.
तुमच्या संपर्कात आलेल्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतात. ते मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर होतात, त्यांच्या श्रद्धा निर्माण होते. ही तुमच्यामधली दैवी ऊर्जेची खूण आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.